पत्रकार रोहित जाधव यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार 2025 प्रदान. सध्या निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांचे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये उत्तम पत्रकार म्हणून नाव चर्चेत आहे. जयसिंगपूर शहरामध्ये एक उत्तम पत्रकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. उत्तम लेखणी, सडेतोड बातम्या लावणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. निर्भीड बातम्यांमुळे त्यांना निर्भीड पत्रकार म्हणून ओळखलं जातं. अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रात त्यांनी पदार्पण करून उल्लेखनीय कार्य केलं आहे. पत्रकार क्षेत्रात काम करत असताना अनेक सामाजिक प्रश्नांवर त्यांनी वाचा फोडली आहे. गोरगरिबांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत त्यांनी प्रयत्न केले आहेत. सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. पत्रकार क्षेत्रात कार्य करत असताना सामाजिक बांधिलकी त्यांनी जपली आहे. त्यासाठी त्यांना पैलवान सुभाषदादा पाटील युथ फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार 2025 देऊन सन्मानित करण्यात आले. पैलवान सुभाषदादा पाटील यांच्या वतीनं कार्यक्रमाचे उत्तम प्रकारे नियोजन करण्यात आलं होतं. पूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीने अगदी नीटनेटका आयोजित करण्यात आला होता. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी बापूसाहेब साळुंके सभागृह, कळंबा रोड, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास अनेक दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली. या सर्व मान्यवरांच्या हस्ते पत्रकार रोहित जाधव यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. Hirkani News करिता विशेष प्रतिनिधी वासिम मोळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.